सर्व नागरिकांना नवीन वर्षात खूप मोठ्या आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. Pension, P F, ration card, शेतकरी यांच्याबद्दल नवीन वर्षात नवीन बदल झालेले आहेत. तर नेमके काय आहेत ते बदल, सर्व माहिती आपण जाणून घेऊया. मोठी आनंदाची बातमी आहे, सर्व शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, पेंशन धारकांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, ज्यांचे पी एफ वगैरे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची खुशखबर आता आलेली आहे. राशन कार्डमध्ये सुद्धा बदलाव झालेला आहे. नेमकं काय आहे सर्व बदलाव, आनंदाची गोष्ट काय आहे, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओवर आज माहीत पडणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिली खुशखबर आहे, ई पी एफ ओच्या पेन्शनसाठी नवीन नियम लागू होणार आहे. पेन्शनसाठी जे पेन्शनधारक आहेत त्यांच्यासाठी ई पी एफ ओचा नवीन नियम लागू होणार आहे. आता पेन्शनची रक्कम देशातल्या कोणत्याही बँक खात्यातून काढणं शक्य होणार आहे. तुम्ही बघू शकता, आता पहिले पेन्शनची रक्कम होती ती फक्त त्यांच्या खात्यातूनच काढावी लागत असे, परंतु आता कुठल्याही बँकेतून तुम्हाला पेन्शनची रक्कम काढता येणार आहे. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी जास्तीचे म्हणजे अतिरिक्त व्हेरिफिकेशनची गरजसुद्धा राहणार नाही आहे. म्हणजे तुमच्या जवळून जे पेन्शनची रक्कम तुम्ही काढत असता त्यासाठी तुम्हाला जे व्हेरिफिकेशन करायचं असते ते व्हेरिफिकेशनसुद्धा करण्याची काहीच गरज राहणार नाही आहे. जास्तीचे व्हेरिफिकेशन करायची काहीच गरज राहणार नाही आहे. खूप चांगले नियम आणि बदल जे पेन्शनसाठी लागू करण्यात आले आहे. आता पेन्शनधारकांना खूप मोठी आनंदाचा आणि दिलासा मिळणार आहे यासाठी. U P I one two three पेची पेमेंट मर्यादा पाच हजारावरून दहा हजारापर्यंत गेली गेली आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता U P I one two three पेची पेमेंट मर्यादा पाच हजारावरून दहा हजारापर्यंत केलेली आहे. स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसले तरीही U P I one two three पेने payment करणे शक्य. तुम्ही बघू शकता आता हे नागरिकांसाठी खूप मोठी चांगली आनंदाची बातमी आलेली आहे. स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसले तरीही U P I one two three पेने payment करणे शक्य होणार आहे. तर बघा, आताची खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे नवीन वर्षात.
आणि
शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना आता बिना गॅरंटी, कोणतीही गॅरंटी नसल्यांना दोन लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. म्हणजे कुठल्याही तुम्हाला गॅरंटी द्यायची गरज पडणार नाही आहे. तुम्हाला दोन लाख जे कर्ज आहे, जे लोन आहे, तुम्हाला तसेच मिळणार आहे, कुठल्याही गॅरंटर बिना. तुम्हाला गॅरंटी द्यायची काहीच जरूरत नाही आहे. ही खूप मोठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी शेत सर्व शेतकऱ्यांसाठी. बिना गॅरंटी दोन लाखापर्यंत कर्ज उपलब्ध होणार आहे शेतकऱ्यांसाठी. त्याचबरोबर राशन कार्डमध्ये सुद्धा बदलाव करण्यात आले आहेत. ई के वाय सी पद्धतीने शिधापत्रिका धारकांची ओळख पटणार आहे. म्हणजे की तुम्ही ई के वाय सी जर केलेली नसेल तर मग मात्र तुमचं जे राशन कार्ड आहे ते रद्द होणार आहे आणि ई के वाय सी नुसारच आता राशन कार्ड धारकांची जी ओळख आहे ते पटणार आहे. आणि याचमुळे आता एक जानेवारीपासून लाखो राशन कार्ड रद्द होण्याचा शक्यता आहे, कारण की आता ई के वाय सी केलेली असेल त्यांनाच मान्य केले जाणार आहे, त्यांनाच मान्यता देण्यात येणार आहे. कारण की लाखो असे जे राशन कार्ड धारक आहेत जे फर्जी आहेत तर त्यांचे राशन कार्ड आता बंद होणार आहेत. ई के वाय सीमुळे खूप मोठा आनंदाचं वातावरण सर्व लाभार्थ्यांमध्ये आहे. आता जे ज्यांना खरंच जरूरत आहे आणि जे लाभार्थी आहेत त्यांनाच आता राशन मिळणार आहे. तर खूपच मोठ्या आनंदाच्या बातम्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.